तर जे आपण पाहतोय ते AR अंतुलेंनी 1962 साली बांधलेलं स्मारक आहे. हे हरी मकाजी नाईक जे क्रांतिकारक होऊन गेले ब्रिटिश काळात, त्यांना या ठिकाणी सोमवतीच्या दिवशी दुपारी 12 वाजता फाशी देण्यात आली होती. ते हे ठिकाणी त्यांचा भलेही जन्म कळंबी सात सांगली जिल्हा, हा खटाव सातारा या ठिकाणी झाला, परंतु या समाजाची उग्र भावना किंवा लढण्याची क्षमता पाहून इंग्रजांना धास्ती बसली. हे लोक जर संघटित झाले, संच झाला आणि आपल्या विरुद्ध जर बंड केला तर आपल्याला देश लवकरात लवकर सोडून जावा लागेल. त्याच्यामुळे सोमवती अमावस्या दिवशी आपला रामोशी समाज या जेजुरी ठिकाणी पालखीच्या मानासाठी येत असतो. असंख्य रामोशी समाजातले स्वयंसेवक या ठिकाणी येत असतात. त्यांच्या मनात धास्ती बसण्यासाठी या ठिकाणी हरी मकाजी नाईक यांना इंग्रजांनी सोमवती दिवशी फाशी दिली. ते हे ठिकाणी जेजुरी या ठिकाणी, हे ठिकाण आपल्यासाठी स्फूर्णादायी असं आहे की हरी मकाजी नाईकांबद्दल एक अत्यंत प्रखर व्यक्तिमत्व होतं, जे की सांगून दरोडा टाकायचं. इंग्रजांना त्यावेळेस, ज्यावेळेस इंग्रजांची जगाव सत्ता होती त्यावेळेस असं कोणी करणार त्यांना विरोधात तयार होईन असं स्वप्नातही वाटलं या ठिकाणी दिले आहे. त्यामुळे आपण इथं विनम्र अभिवादन करणार आहे आणि पुढल्या प्रवासाला मकाजी नाईक यांना इथं अभिवादन देणार आहे. एक.